आपण प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला मोठ्या आनंदाने गणेश चतुर्थी म्हणून साजरी करतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, सण हा साजरा केला जातो त्यामागे धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक कारण आहे. कारण दडलेले आहे, कारण की कारण की खूप इंटरेस्टिंग आहे कारण. तर चला बघूया. गणेश चतुर्थी हा दिवस भगवान गणेशाचा जन्मदिन मानला जातो. पुराणात कथा आहे की एकदा माता पार्वतीने उटण्याच्या लेपातून एक सुंदर मुलगा घडवला आणि त्याला दारावर रक्षणासाठी उभं केलं. पण शिवशंकर दारावर आले, पण मुलाने त्यांना थांबवलं, रागाने थांबवलं. शिवानी त्यांचं मस्तक आपल्या मस्तक छाटलं. पार्वती खूप दुःखी झाल्या. तेव्हाच शिवांनी हत्तीचं मस्तक लावून त्या मुलाला पुन्हा जीवनदान दिलं. तोच म्हणजे आपला श्री गणेश. आणि म्हणून गणेशाला प्रथम पूजलं जातं आणि विघ्नहर्ता मानलं जातं. आणि मित्रांनो, त्याच्यातच तुम्हाला एक कारण सांगतो. आपण कोणतीही शुभ सुरुवात करताना, आपण घराची वास्तुशांती करताना गणपती गणपतीलाच आपण पुढे घेतो, कारण की पुजताना गणपतीलाच म्हणजे शांतीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून गणेशाला प्रथम पूजन विघ्नहर्ता मानलं जातं. आजही प्रत्येक मंगल कार्याच्या सुरुवातीला आपण गणपतीची पूजा करूनच सुरुवात करतो, बरोबर आहे ना? आणि त्याच्यातच इंटरेस्टिंग कारण गणप गणेशाची उपासना आणि महत्वाचे भाग आहे मित्रांनो. भगवान गणेशाला बुद्धी, विद्या, समृद्धी आणि आरोग्याची अधिपती मानले जातात. त्याचाच मूर्त स्वरूपातूनच अनेक शिकवणी मिळतात. तर ते शिकवणी तुम्ही नक्की पाळल्या पाहिजे आणि कोणी पाळतं का नाही पाळतं ते आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यात पहिला आहे मोठे कान. मोठे कान म्हणजेच ऐकण्याची सवय लावा. त्याच्यात दुसरं आहे छोटे तोंड, म्हणजे कमी बोलण्याची, कमी बोला. त्याच्यात तिसरं आहे मोठं पोट. मोठं पोट सहनशक्ती ठेवा. त्याच्यातच आहे छोटे तोंड, कमी बोला. आणि त्याच्यातच आहे आपले लव सोंड, लवचिकता आणि जुळून घेण्यासाठी ताकद. ही शिकवण गणेश चतुर्थीतून आपल्याला मिळते. आणि मित्रांनो, त्याच्यातच तिसरं इंटरेस्टिंग कारण आहे सांस्कृतिक आणि सामाजिक कारण. पूर्वी गणेश चतुर्थी हा घरगुती सण होता, पण अठराशे त्र्याण्णव मध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी या सार्वजनिक स्वरूपात दिलं. त्यांनी या सणाचा उपयोग लोकांना एकत्र आणण्यासाठी केला. त्या काळात इंग्रज सरकार मोठे सभा जमू देत नव्हते, पण गणेश उत्सवाच्या नावाखाली लोक मोठ्या संख्येने एकत्र आले आणि त्यातूनच स्वातंत्र्य आंदोलनाची लोक जागृत घडली. म्हणूनच गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सण नसून राष्ट्रीय एकमेकतेचा प्रतीक बनला. आणि मित्रांनो, भाग चार आहे पर्यावरणाचा संदेश देतोय मी तुम्हाला. तर बघा तो संदेश. आज गणेश उत्सव साजरा करताना आपल्यावर हे एक जबाबदारी होते, म्हणजे आहेत. तर ती जबाबदारी काय आहे, तर तुम्ही ती पाळता का नाही पाळता हे नक्की सांगा.
मूर्ती पर्यापूर्वक असावी. नद्यांमध्ये प्रदूषण होऊ नये. फुलं, नारळ नदीमध्ये टाकू नये, यांकडे लक्ष दिलं पाहिजे. भगवान गणेश हा नैसर्गिक अधिपती मानला जातो, त्यामुळे खरी भक्ती म्हणजेच निसर्गाचं रक्षण करणं. समारोप आहे. गणेश चतुर्थी हा फक्त मूर्ती आणण्याचा आणि आरती करण्याचा सण नाही आहे. हे खूप वेळेस बघितलंय मी. आरती करणं आणणं हेच फक्त आहे आणि आरती करण्याचा सण नाही आहे, हे बरोबर आहे ना? पण हा आपल्या निसर्गाचा, संस्कृतीचा, बंधुभावांचा आणि राष्ट्रीय ऐक्यांचा स्मरण करून देणारा सण आहे. म्हणूनच आपण हा सण आनंद, भक्ती आणि जबाबदारीने साजरी करायला हवा. तर कमेंटमध्ये मला गणपती बाप्पा मोरया असं सगळ्यांनी बोला. ओके, तर भेटूया एखाद्या पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा, कारण की आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. ओके, बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. गणपती बाप्पा मोरया.